महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका झाल्या. विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्या महायुतीने आणि महाविकास आघाडीने आपली ताकद पणाला लावून त्यांनी या निवडणुकांना ते सामोरं गेले. प्रत्येकाने आपापल्या परीनं प्रचार केला, आपल्या उमेदवारांसाठी ते लढले आणि या सगळ्यात लोकांनी आपला जो कौल आहे तो दिला महायुतीच्या सरकारला, म्हणजे अर्थातच भाजप, शिंदेंची शिवसेना आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी. बट आता जो पुढचा प्रश्न उभा राहतोय तो म्हणजे या सगळ्यातून पुढं सरकार तर महायुतीचं असणार हे ठीक आहे, बट मुख्यमंत्री कुणाचं असणार? आणि मुख्यमंत्री पदासाठी सगळ्यात जास्त चढाओढ आहे ती म्हणजे भाजपमध्ये आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये. ते यासाठी की एकनाथ शिंदे हे राज्याचे मुख्यमंत्री असताना त्यांनी केलेली कामं आणि या कामातूनच ज्या सगळ्या गोष्टी तुमच्या आमच्या समोर आल्या त्या म्हणजे एकनाथ शिंदे यांनी आपला मुख्यमंत्रीपदाचा जो कार्यकाळ आहे त्याच्यामध्ये त्यांनी वेगवेगळ्या योजना राबवल्या आणि त्यांनी आपली जबाबदारी व्यवस्थितरित्या त्यांनी पार पाडली आणि हाताळली. बट आता निवडणुकांनंतर भाजपला जे भाजपच्या सगळ्यात जास्त जागा आल्या आहेत, म्हणजे जवळजवळ 133च्या आसपास त्यांच्या जागा आल्या आहेत, त्यानंतर शिंदेच्या जागा आहेत, त्यानंतर अजित पवार यांच्या जागा आहेत. बट या सगळ्या गोंधळात सगळ्यात सुखी माणूस जर कुठला आहे तो म्हणजे अजित पवार. त्याच्या मागची काही कारणं आहे ती जाणून घेण्याचा प्रयत्न आपण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून करणार. तर नमस्कार, मी Aniket Autade आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. लोकसभेमध्ये अजित पवार आपले खासदार निवडून आणण्यात ते अयशस्वी ठरले होते आणि या सगळ्यातूनच त्यांच्या मनात एकंदरीतच धाकधूक लागून राहिली होती, ती म्हणजे त्यांचं राजकारण संपतंय किंवा त्यांचा पक्ष संपतोय का. तर यासाठी की राष्ट्रवादीतून बाहेर पडल्यानंतर कोर्टानं आणि सरकारनं त्यांच्या बाजूने निर्णय देत राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष त्यांचा असल्याचं आणि पक्षाचं चिन्ह देखील त्यांचं असल्याचं हे सांगितलं. बट या पक्षाचं जे उमेदवार आहेत ते निवडून आणण्यात त्यांना किती यश येतं ही सगळी धाकधूक त्यांना लोकसभेच्या निवडणुकीनंतर होतीच. पण या विधानसभेच्या निवडणुकीत त्यांनी बाजी मारत त्यांनी जास्तीत जास्त आपले खासदार निवडून आणले आणि जिथं शरद पवारांचं म्हणजे पश्चिम महाराष्ट्र आणि बाकीचा जो भाग आहे त्याच्यामध्ये शरद पवारांचं जिथं जास्त वर्चस्व होतं त्या भागात देखील त्यांनी आपल्या राष्ट्रवादीचे म्हणजे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे त्यांनी उमेदवार निवडून आले आणि पक्ष आता आपलाच असल्याचं त्यांना त्याची खात्री पटली म्हणून देखील ते आनंदी दिसतात. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अजित पवार यांच्या ज्या पत्नी आहेत त्यांना राज्यसभेची खासदारकी मिळाली आणि या सगळ्या गोष्टीतूनच म्हणजे जरी त्या लोकसभेला सुप्रिया सुळे यांच्याकडून त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं तरी राज्यसभेच्या मदतीने त्या केंद्रात गेल्यात. आणि या सगळ्यात अजित पवार यांच्यासाठी आणखीन तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकनाथ शिंदे यांनी जरी पुढं काही निर्णय घेतला की या महायुतीतून बाहेर पडण्याचा, तरी देखील अजित पवार यांच्यासाठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे देवेंद्र फडणवीस यांना सरकार स्थापन करण्यासाठी, भाजपला सरकार स्थापन करण्यासाठी अजित पवारांची गरज तर पडणारच. आणि या सगळ्यात अजित पवारांचे जे नेते आहेत त्यांना महत्त्वाचं मंत्रिपद देखील मिळू शकतं आणि अजित पवारांचे जे खासदार आहेत त्यांना देखील केंद्रात महत्त्वाचे मंत्रिपद मिळण्याचे चान्सेस आहेत. धन्यवाद.